संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाने धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांना तीव्र निषेध. आज नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने गणेशवाडी पंचवटी येथील सार्वजनिक शौचालयाजवळ अनोखे आंदोलन करण्यात आले. आयुर्वेदिक दवाखान्यासमोर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या फोटोवर प्रतिकात्मक मूत्र विसर्जन करून निषेध नोंदवण्यात आला. मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मुख्यमंत्र्यांनी कोणालाही पाठीशी न घालता धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावे आणि कठोर कारवाई करून पीडित देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण वाघ, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, उपजिल्हा प्रमुख विकी गायधनी, बळी घडवंजे यांच्यासह अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. मागण्यांची पूर्तता न झाल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्या मुंडे मुर्दाबाद, परळी की गलियां सूनी है,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. धनंजय मुंडे खुनी है.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.